SCN न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. नाशिकच्या गंगापूर येथे जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबमध्ये नुकतीच नाशिकच्या जेलरोड भागातील मराठा नगरमधल्या महिलांनी एक दिवसाची आनंदी सहल काढलेली होती. ह्या दिवसभरातल्या आनंदी सहलीमध्ये या सगळ्या भगिनींना एक संपूर्ण दिवस ह्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझनमध्ये घालवताना कसं वाटलं हे आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत माजी नगरसेविका रंजनाताई बोराडे, सामाजिक कार्यकर्त्या चंद्रकलाताई साबळे, सामाजिक कार्यकर्त्या वैशालीताई राठोड आणि इतर भगिनी. याच ठिकाणी शिवसुमन आनंद आश्रमच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांना राहण्यासाठी आधुनिक प्रकारची घरंसुद्धा तयार करण्यात आलेली आहेत. राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी ह्या आगळ्या वेगळ्या उपक्रमाची जी चर्चा होते आहे, जी एक वेगळी व्यवस्था देशामध्ये पहिल्यांदाच असा एक वेगळा प्रयोग झाला की जिथं खास ज्येष्ठ नागरिकांसाठी डे केअर म्हणजे विरंगुळा केंद्राची इथं स्थापना झालेली आहे. या व्यवस्थेसंदर्भात या भगिनींना काय वाटतं, आपण ह्या सगळ्या भगिनींशी बोलून त्यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. धन्यवाद.
इंगळे सरांची संकल्पना अतिशय चांगली आहे. खरं तर आपणही त्या वयामध्ये आपल्याला वाटेल, म्हणजे आपले मुलं किंवा तुमचे मुलं सांभाळतील असं मी म्हणत नाही, परंतु कंटाळा जर आला आपल्याला तर नक्कीच आपण कुठे जाणार? <laughs> बोला. विजय अंगणमध्ये आताच सरांनी सांगितलं की त्र्यंबकेश्वर इथे त्यांनी जागा घेतलेली आहे, तिथे ते असंच याच्यापेक्षा चांगलं ते आश्रम बनवणार आहे. तर नक्कीच आपल्या आमच्या जेल रोड परिसरातील सर्व महिला, आम्ही तर तुमच्याबरोबरच आहोत आणि आमच्याही भागातील सर्व महिला आपल्याला साथ देतील अशी मी नक्कीच आपल्याला आश्वासन देते. आणि खरोखर इथं आलो आणि आम्हाला इतकं छान वाटलं. मला तर म्हणजे आधी माहिती नव्हतं, पण साबळेताईंनी खरं आम्हाला इथे आणलं की विजय सरांनी असा असा तिथं प्रकल्प उभारलाय, ताई तुम्ही चला, आमचं सर्व मराठा नगर येणार आहे. मग ग्रुपवर टाकलं, <laughs> उशिरा का होईना पण मागून का होईना पण गाडी करून पण इथे पोहोचले मी. <laughs> आणि आपल्या सर्वांबरोबर मलाही एन्जॉय करायला मिळाला. म्हणजे आजचा दिवस चांगला गेला माझा असं काही म्हणायला हरकत नाही. आमचं तर जीवन धावपळीचंच असतं, इथं कार्यक्रम तिथं मिटिंग, इथं हे तिथं ते, त्याच्यामुळं आज खूप वेगळं वाटलं आणि खरोखर मनाला असं समाधान वाटलं की इथं सगळ्यांबरोबर राहता आलं, एन्जॉय करता आला. सरांच्या हातून अशीच सेवा घडत राहो, आम्हालाही वारंवार त्यांनी बोलवावं अशी मी अपेक्षा करते आणि त्यांनाही मी उदंड आयुष्य देते. या असे कार्यक्रम त्यांच्या हातून व्हावे हीच मी तुम्हाला शुभेच्छा देते आमच्या सर्व महिलांच्या वतीने, साबळेताईंच्या वतीने, आमच्या आराधना महिला मंडळाच्या वतीने, आमच्या वैशताईच अध्यक्ष आहे, आमच्या बरसागरताई, शारदाताई आहे, साबळेताई, आमच्या सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. जेवण तर खूपच छान होतं. आवडलं का सगळ्यांना? चला मग पुन्हा एकदा डान्स करायचा का सगळ्यांना? ठीक आहे, चला, धन्यवाद.
आलेल्या या खर्चातून त्या सगळ्या गोष्टी भागवतात, ते स्वतःला त्यातला एक रुपया खर्च न करता. हा पूर्ण स्टाफ अशा प्रकारे काम करतो. तर त्यांचं पण त्या मावशी त्यावेळेस त्यांचं इतके म्हणजे 100% भाजल्या होत्या, त्या वाचल्या नाही, पण त्यांनी त्यांचं पण इतकं केलं, त्यांच्या मुलीचं पण केलं. तर त्यांची म्हणजे अंत्ययात्रेला सुद्धा त्यांचे कोणी आले नव्हते जवळचे लोक. त्या भाऊंना सांगितलं की तुम्ही करून द्या, म्हणजे सगळं भाऊंनी केलं. हे सुद्धा म्हणजे खूप म्हणजे त्यांचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. असे भाऊंनी इतके म्हणजे इतक्या जणांना सहकार्य केलेले आणि सगळ्यांचं खूप कल्याण केलेलं आहे. तसंच म्हणजे सांगायचं म्हणजे अजून त्यांच्या बद्दल मी जेवढं सांगेल तर म्हणजे 4 तास पण पुरणार नाही. तर मी तुम्ही सगळे आलात, माझ्या शब्दाला मान दिला, तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. आणि भाऊंना खूप खूप शुभेच्छा देते. भाऊंच्या हातून अशी देशाची सेवा, सगळ्यांची सेवा घडो, म्हातारपणी आमची पण सेवा करो, अशा मी त्यांना शुभेच्छा देते. आमच्याकडे दुर्लक्ष करू नये त्यांनी, दोन्ही पोरांनी चांगलं सांभाळावं अशी मी त्यांना विनंती करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.
खूप खूप अभिनंदन करेन, कारण महिलांना घरातनं एक दिवस पूर्ण काढायचं म्हटलं की अतिशय जोकरीचं आणि जिकरीचं काम आहे ते, की मी माझा संसार, माझ्या मुलाचा डबा, नवऱ्याचा डबा हे ते सोडून मी कसं बाहेर पडू. पण एवढ्या सगळ्यांनी म्हणजे 35 महिलांनी एका दमात सगळ्यांनी प्रतिसाद दिला. खरं खरं खूप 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 तुमचं अभिनंदन आणि खूप खूप कौतुक. आम्ही त्या दिवशी सहज असं बोलत बोलत चाललो होतो मी आणि साबळेताई आणि आपल्या नगरातल्या आपल्या तिघी चौघी ढाकेताई ह्या उभ्या होत्या आणि त्यांना आम्ही हा प्रस्ताव सांगितला की असं असं आहे आपल्याला. त्या इतक्या खुश झाल्या की त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद पाहूनच मला असं वाटलं की खरंच आपण ही ट्रिप अरेंज करायलाच पाहिजे आणि आम्ही पुढाकार घेतो, पण तुम्ही चला सगळ्याजणी. आणि ढाकेताईंनी पण खूप पुढाकार घेतला, प्रत्येकीला फोन केला, प्रत्येकीला सांगितलं. मग आम्ही ते ग्रुपवर सगळं तयार केलं आणि एक 8 दिवसामध्ये एवढ्या महिलांचा मोठा प्रतिसाद पाहून आम्हाला खूप इतका आनंद झाला. असा महिलांचं खरं खरं खरंच कौतुक आहे. आणि आपण म्हणजे कोणीतरी सुचवलं आणि त्याच्यावर विश्वास ठेवून आपण जातो, ही खूप मोठी महत्वाची, खूप गोष्ट महत्वाची आहे. आणि मराठा नगर मधल्या सगळ्या महिला कधी जमतात एकत्र, पण असं बाहेर आम्ही पहिल्यांदाच निघालोय आणि याच्या पुढे आम्हाला हे ट्रिपला साथ देतील. आणि त्याच्यानंतर त्यांनी जे साबळेताईंनी जे ठिकाण सांगितलं, आम्ही तर कधी कोणीही पाहिलेलं नव्हतं, फक्त साबळेताई आलेल्या होत्या, त्यांच्यावर विश्वास ठेवला. सरांचं नाव मी ऐकलेलं होतं नेहमी, सरांना भेटलेली पण होते, पण इकडे त्यांनी मला सकाळला होतं हे एवढं माहीत होतं, पण इकडे त्यांनी एवढं सुंदर काम केलेलं आहे, जयशंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब. पण जेव्हा हे नाव ऐकलं सिनियर सिटीझन, थोडी मनात फार चुचकुच बरेच जणांचे सिनियर सिटीझन क्लब आहे, मग आपलं काय काम आहे तरुण जर माणसाचं तिथे जायचा, सगळे म्हातारेच असतील तिथं, असा विचार करणारे पण लोक होते. पण ही सगळी संकल्पना म्हणजे ही जी गैरसमज होता तो सगळ्यांच्या मनातून निघून गेलाय की इथे कोणीही येऊन आणि चांगल्या प्रकारे एन्जॉय करू शकतं. सरांचं काम इतकं मोठं आहे आणि इतक्या सगळ्या म्हणजे वृद्ध लोकांना ते इतक्या चांगल्या तऱ्हेने सांभाळतात की आम्ही त्या आजीशी गप्पा मारल्या, त्या अक्षरशः त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलं की आम्हाला इथं घराची आठवण सुद्धा येत नाही ताई, इतकं आम्हाला अगदी लहान मुलासारखं ते सांभाळतात. खरोखर हे कार्य त्यांचं खूप छान आहे, असंच त्यांच्याकडून खूप छान काम होऊ देत, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होऊ दे अशी आम्ही शुभेच्छा करते आणि धन्यवाद.